श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर रोजी दिलेल्या निर्णयामुळे राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांचे भवितव्य अंधारात सापडल्याची भीती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षकांना संरक्षण देण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेने रविवारी नऊ नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांचा विराट मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीच्या विषयाबाबत राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. जुनी पेन्शन योजना लागू करणे, शिक्षण सेवक पद रद्द करणे, शिक्षकांना दिली जाणारी सर्व ऑनलाईन कामे त्वरित बंद करावीत, सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी, वस्ती शाळा शिक्षकांची मूळ सेवा सेवाकालात ग्राह्य धरावी या महत्त्वाच्या मागण्यांसाठी रविवार नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता चार हुतात्मा चौक येथून मूक मोर्चाला प्रारंभ होईल. त्यानंतर सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्त्यामार्गे पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर येथे मूक मोर्चा येईल. या ठिकाणी मूक मोर्चाचे सभेत रूपांतर होईल. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेने या मूक मोर्चाचे आयोजन केले आहे. जिल्ह्यातील शिक्षकांनी मूक मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होऊन मोर्चा यशस्वी करावा असे आवाहन मध्यवर्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीने चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र त्यापूर्वीच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी टीईटी बाबत शासनाच्या वतीने पुनर्विलोकन याचिका लवकर दाखल करण्यात येईल असे सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिले होते. शासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारची सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोचन याचिका दाखल करण्यात आली नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या वतीने शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढून आयोजित करण्यात आले आहे.
टीईटी संदर्भात शिक्षकांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झाली असून अनेक जिल्हा परिषदेच्या पदोन्नत्या थांबल्या आहेत. पद पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण होण्याची अट घालण्यात आली आहे. आश्रमशाळेतील शिक्षकांना आता टीईटी उत्तीर्ण न झाल्यास वेतन थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्य सरकारच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयास अनुसरून कार्यवाही करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पाच वर्षांपेक्षा अधिक सेवाकाळ बाकी असलेल्या शिक्षकांना दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे राज्यातील शिक्षक शिक्षक संघटनेच्या व शिक्षक व शिक्षक संघटनेमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. राज्यातील शिक्षक शिक्षक संघटनाकडून राज्य सरकारकडे वारंवार याचिका दाखल करण्याची मागणी करण्यात येत आहे, पण राज्य सरकार याबाबत फक्त आश्वासन देत असल्याने हा मूक मोर्चा विराट निघेल असे शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
नमस्कार, मी अप्पासाहेब पाटील, महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं नम्र आवाहन करतो की सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद व खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांनी रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी चार पुतळा ते पूनम गेट मूक मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हावं. आपल्या मुख्य मागण्या अशा आहेत. टी ई टी बाबत महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी. तसेच दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसची सुधारित संच मान्यता रद्द करण्यात यावी. दोन हजार पाच नंतर दोन हजार पाचच्या अगोदरच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. सर्व ऑनलाईन कामे रद्द करावी. तसेच पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी. शिक्षण सेवक योजना रद्द करावी. तसेच वस्ती शाळांची मूळ सेवा सेवा कालावधीसाठी ग्राह्य करण्यात यावी. या मागण्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सर्वांनी मूक मोर्चामध्ये सामील व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद.